आज आपण आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत 1 ते 4 या अंकापासून विविध प्रकारचे चित्र कसे काढायचे ते आपण आज शिकणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण 1 या अंकापासून चित्र काढायला या ठिकाणी आपण शिकणार आहोत. तर आपण 1 या अंकापासून सर्वात अगोदर आपण मेणबत्तीचा आकार कसा असतो किंवा मेणबत्तीचं चित्र कसं तयार होतं हे 1 अंकापासून आपण पाहणार आहोत. इंग्रजीमधला एक आपण काढला. या 1 पासून आपल्याला काय करायचंय, मेणबत्तीचं चित्र तयार करायचं आहे. सरळ रेष द्या, वात काढा आणि त्याच्यानंतर अग्नी. तर अशा पद्धतीनं आपल्याला मेणबत्तीचं चित्र काढता येईल. हे झालं 1 या अंकापासून मेणबत्तीचं चित्र काढणे. त्यानंतर 1 या अंकापासून अजून एक आपल्याला चित्र काढता येईल. काय काढता येईल 1 अंकापासून आपल्याला पाहू. इथे केला. त्यानंतर या इथून काय करायचं, आपल्याला वृक्षाचा आकार घ्यायचा. कशाचा आकार घ्यायचा, वृक्षाचा आकार घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला 1 या अंकापासून विविध प्रकारचे चित्र काढता येतात. त्यापैकी आपण काय पाहिलं, एक मेणबत्तीचा आणि दुसरं पाहिलं वृक्षाचा आकार. नंतर आपल्याला 2 या अंकापासून विविध प्रकारचे चित्र काढायला शिकायचं आहे. तर आपण काय करू, पहिल्या 2 या अंकापासून काय करू, गाजर या चित्र काढण्याचा प्रयत्न करू आपण. हे 2 या 2 या अंकापासून आपल्याला चित्र काढायचे गाजराचं. घेतला आपण याला खाली अशा पद्धतीने घ्यायचं. त्यानंतर इथं आणि अशा पद्धतीने हे गाजराचं चित्र आपल्याला तयार झालेलं दिसून येतं 2 या अंकापासून. त्यानंतर 2 या अंकापासून दुसरं एक चित्र काढण्याचा आपण प्रयत्न करू. आपण बगळा काढण्याचा पाण्यामध्ये आणि इथं पाणी. अशा पद्धतीनं आपण 2 या अंकापासून विविध प्रकारचे चित्र काढू शकतो. त्यानंतर आपण 3 या अंकापासून विविध प्रकारचे चित्र कसे काढतात हे आपण पाहणार आहोत. तर या 3 या अंकापासून आपण फुलाचं चित्र कसं पद्धतीने काढता येईल हे आपण पाहू. 3 काढून घ्या थोडेसे मोठे. 3 काढल्याच्या नंतर थोडंसं अंतर ठेवून उलटे 3 काढा. उलटे 3 काढल्याच्या नंतर या इथून फुलाचा आकार द्या आणि खाली देठ काढा आणि आतमध्ये गोल द्या आणि या देठालाच एक असणारं पान आपण जर काढलं तर अजून सुंदर आपल्याला दिसू शकतं. तर अशा पद्धतीने आपण फुलाचं चित्र छान प्रकारे 3 या अंकापासून काढू शकतो. त्यानंतर 3 या अंकापासून अजून एक चित्र काढण्याचा प्रयत्न करू. तर 3 या अंकापासून आपण फुलपाखरू कशा पद्धतीने काढायचं ते आपण शिकणार आहोत. 3 अंक काढून घ्या अगोदर. त्यानंतर बदामाचा आकार काढा, हे जोडून घ्या व्यवस्थित आणि इथं त्यानंतर उलटे 3 काढा, काढले आणि त्यानंतर इथं तोंड गोल काढा, त्याचे डोळे काढा इथं आणि इथं तोंड काढा. त्यानंतर आणि छोट्या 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 डॉट द्या. आपल्याला फुलपाखराचा सुंदर असा आकार या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. ज्यावेळेस तुम्ही अजून सराव करताल त्यावेळेस सध्या तुम्हाला सुंदर फुलपाखरू असलेलं दिसून येतं. त्यानंतर याच्या पुढचा जो अंक आहे तो 4 अंक. 4 या अंकापासून आपण मोर हे चित्र काढण्याचा आपण प्रयत्न करू. सुरुवातीला 4 अंक, त्याच्यापासून आपण काय करू, मोर काढण्याचा प्रयत्न करू. याला अशी रेष द्या. त्यानंतर इथं डोळा काढा आणि मोराला वरील काढा. त्यानंतर या इथून मोराचा आकार द्या आणि चोच काढा आणि मोराचे पंख.
इथं 4 काढले आपण, 4 जर काढले तर त्याचे पाय तयार होतात आपल्याला या ठिकाणी. अशा पद्धतीनं पाय आपल्याला या ठिकाणी तयार झालेले दिसून येतात. त्यानंतर त्याला आकार देण्यासाठी आतमध्ये आपण डिझाईनसाठी आपण त्याला छोटे छोटे हे काढू शकतो आपण. तर अशा पद्धतीने आपण 4 या अंकापासून काय करू शकतो, मोर काढू शकतो. त्यानंतर 4 अंकापासून अजून वेगवेगळ्या प्रकारचे सध्या चित्र आपल्याला काढता येतात. त्यापैकी आपण 4 अंकापासून आपण छत्री काढायला शिकू. काय शिकू आपण? छत्री सध्या काढायला 4 या अंकापासून आपण शिकू अशी. त्यानंतर त्याला घेतला असा भाग घेतला, त्यानंतर छत्रीचा पुन्हा असा या ठिकाणी भाग घेतला, हे असा घेतला आणि हे 4 समोर काय करायचे, छत्रीची दाणे तयार करायचे. तर अशा प्रकारे 4 या अंकापासून आपल्याला हे 2 चित्र आपण या ठिकाणी काढले. असे विविध प्रकारचे चित्र आपण काढू शकतो. Thank you.